नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी अनुकंपा नियुक्तीच्या धोरणाबाबत स्पष्टीकरण करणार आहे. तर आपल्या बातमीचे टायटल पाहूया. अनुकंपा तत्वावर शासन सेवेत नियुक्ती देण्यासंबंधी शासन निर्णय निर्गमित. पहा अर्हता व पदे आणि पात्र कुटुंब. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 26/10/1994 व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय व शासन परिपत्रक विहित केलेल्या अनुकंपा कारणास्तव शासकीय सेवेत नोकरी देण्याच्या बाबतीत एकत्रित नियमावली आज आपण पाहणार आहोत. अनुकंपा तत्वावर नियुक्तीच्या बाबतीत तरतुदी पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या सर्व कार्यालयातील अनुकंपा कारणास्तव करावयाच्या नेमणुका हे नियम लागू राहतील व अनुकंपा नियुक्ती संदर्भातील तरतुदी ह्या केवळ शासकीय कर्मचाऱ्यापुरतीच सीमित आहेत. सदर तरतुदी ह्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, महामंडळे, प्राधिकरण, व्यापारी उपक्रम आणि तत्सम आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना थेट लागू राहणार नाही. त्यासाठी संबंधित प्रशासकीय विभागाने स्वतंत्र निर्णय घेणे आवश्यक राहील. त्यानंतर एक, अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ खालील शासकीय कर्मचाऱ्यांना आणि कुटुंबियांना पात्र ठरतो. 2, शासकीय कर्मचाऱ्यांना अस्थायी आणि स्थायी पदासाठी नोकरीसाठी शासन निर्णय हा 26/10/1994 रोजी निर्गमित झाला. 3, नियमित सेवा परंतु असंख्य पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय हा 10/7/2009 रोजी निर्गमित झाला असून शासकीय सेवेत अधिकारी, कर्मचारी, पात्र नातेवाईकांना खालील परिस्थितीत अनुकंपा तत्वावर नियुक्ती लागू राहील. त्यासाठी शासकीय सेवेत असताना दिवंगत झालेल्या गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांनाच नियुक्ती पदावर कुटुंबियांनाच अनुकंपा तत्वावर नियुक्ती अनुदेय राहील. याबाबत शासन निर्णय 22/8/2005 रोजी निर्गमित झाला. त्यानंतर गट अ, ब, ड मधील शासकीय कर्मचारी हे नक्षलवादी भागात मृत्युमुखी पडले असेल तर त्याच्या नातेवाईकांचे प्रतीक्षा यादीत ना घेता त्यांना डायरेक्ट नोकरीला 5% किंवा 10%च्या मर्यादित नोकरी द्यावी. यासाठी 1 मार्च 2014 रोजी शासन निर्णय शिथिल करून शुद्धीपत्रक दिनांक 7/9/2022 रोजी 2012 रोजी निर्गमित केले आहे. गट अ आणि ड मध्ये नक्षलवादी काम करत आहे आणि ते कायमस्वरूपी जायबंद झाले असेल तर त्यांना 10%च्या मर्यादेपर्यंत नियुक्ती देण्याचा निर्णय हा 17/7/2007 रोजी झाला आहे. तर अनुकंपा नियुक्ती देय पद हे गट अ आणि गट ड मधील सरळ सेवेत असताना सेवा विविध शैक्षणिक अर्हता असल्यास त्यांना डायरेक्ट देता येईल. त्यासाठी 26/10/1994 व 28/3/2001 मध्ये नियम निर्गमित झाला आहे. त्यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये त्यांना परीक्षा देण्याचे सुद्धा काम नाही. त्यासाठी त्यांनी लोकसेवा आयोग कक्षेतील पोलीस उपनिरीक्षक, विक्रीकर, मोटार वाहन निरीक्षक, रेंज अधिकारी, कनिष्ठ अभियंता, वैद्यकीय अभियंता गट क मधील एक्झिक्युटिव्ह पदावर नियुक्ती देता येणार नाही. तर त्यांना फक्त शासन निर्णय त्यासाठी आहे निर्गमित झाला आहे 26/10/94 व 21/11/1997 रोजी. तर जे कर्मचारी आयोगाच्या कक्षेखाली येत असेल त्यांना गट क मधील पदावर नियुक्ती देण्यात यावी आणि त्याची सरळ सेवा भरतीने नियुक्ती देण्यात यावी. अनुकंपासाठी पात्र कुटुंब राहतील विवाहित, अविवाहित, मुलगा मुलगी, दत्तक मुलगी, हयात असलेल्या बहीण, परित्यक्ता किंवा विधवा बहीण भाऊ, केवळ दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांचा भाऊ बहीण या संबंधीचा शासन निर्णय 17/10/2016 रोजी व 26/10/1994 रोजी निर्गमित झाला आहे. त्यानंतर मृत अधिकाऱ्यांच्या पती पत्नीला अनुकंपा धोरणासाठी नामांकन देणे आवश्यक राहील आणि ज्यांची पत्नी हयात नसेल अशा पात्र कुटुंबांना एकत्रित कोणाची नियुक्ती द्यावी यासाठी नामांकन करावे लागेल. कुटुंबातील इतर सदस्यांचे संमतीपत्रही घेणे आवश्यक आहे. न हरकत प्रमाणपत्र घेण्यासाठी 26/10/1994 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला असून ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार एकापेक्षा जास्त पत्नी आहे त्यावेळेस दुसऱ्या पत्नीची सुद्धा सल्ला घेणे आवश्यक आहे आणि तिचे सुद्धा ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्यासाठी 23/8/2096 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची पद्धत ठराविक नमुन्यामध्ये अर्ज करता येईल. त्यासाठी शासनाने नमुना ठरवून दिलेला आहे, त्याच नमुन्यात अर्ज करावा. यासाठी 22/8/2005 रोजी आणि 5/2/2010 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्याचबरोबर शासन सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना वयाच्या 18 वर्षे झाल्यानंतर त्याला अनुकंपा नियुक्तीत अर्ज करता येतो. त्याचबरोबर पात्र उमेदवारास 1 वर्षाच्या मुदतीच्या आत अर्ज सादर करावा व दिवंगत कर्मचाऱ्याचा अज्ञात वारसाने 1 वर्षाच्या आत अर्ज सादर करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी विलंब झाल्यास त्याला क्षमामाफी करण्याचा अधिकार प्रशासकीय प्रमुखास राहील. अनुकंपा नियुक्तीसाठी वय मर्यादा 18 वर्ष आहे, तर सज्ञान झाल्यानंतर त्याला 1 वर्षाच्या आत अर्ज करता येईल. कमाल मर्यादा ही 45 वर्षाची असणार असून 45 वर्षानंतर नियुक्ती मिळणार नाही व त्याचे नाव 45 वर्षानंतर आवश्यक यादीतून काढून टाकण्यात येईल. यासाठी शासन निर्णय 22/8/2005 व 6/12/2010 रोजी पात्र झाला. 10 या नियमानुसार पात्र आहे. अनुकंपा नियुक्तीसाठी शैक्षणिक पात्रता, ज्या पदासाठी जी पात्रता आवश्यक आहे ती पात्रता त्यामध्ये असणाऱ्या नाच अनुनय राहील. त्यासाठी 26/10/2094 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे. निम्न आणि कमाल पात्रता आणि शैक्षणिक या बाबतीत सर्व अटीचे पालन करण्यात यावे. यासाठी 26/10/1994 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे. शैक्षणिक अर्हतेची अट शिथिल करण्याचा अधिकार संबंधित नियुक्ती अधिकाऱ्याला राहील. त्यासाठी शासन निर्णय 26/10/1994 ला निर्गमित झाला आहे. गट क आणि गट ड हे टायपिंगसाठी किंवा टंकलेखनासाठी त्या मुदतही सादर करण्यात आली आहे. जर ते टंकलिखित नसेल तर त्यांना 6 महिन्याच्या आत टंकलिखितचे प्रमाणपत्र सादर करावे लागतील व त्याला 2 वर्षे इतकी सेवा देण्यात येईल. अनुकंपा तत्वावर टंकलेखक पदावर नियुक्ती झालेल्या 2 वर्षे पूर्ण झालेल्या उमेदवारांना पत्र सादर करण्यासाठी नियुक्तीसाठी 2 वर्षे इतकी मुदत आहे. अनुकंपावर विविध पदांची मर्यादा लक्षात घेऊन गट क आणि गट ड साठी 5% मर्यादेमध्ये नोकरी देता येते. त्यानंतर रिक्त पदावर असेल तर नोकरी देता येते. अनुकंपा तत्वावर 2012 मध्ये व गट ग, क आणि गट ड मधील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या पदाच्या 10% पदे भरण्यात यावी या संबंधी शासन निर्णय आहे. तर शासन निर्णय अनेक निर्गमित झाले असून मुदतवाढ नेहमी देण्यात आली आहे. तथापि वित्त विभागाने असलेल्या पदावर विचारात घेऊन प्रस्तुत गटातील गट क आणि गट ड यांना 1 वर्षात भरण्यास मान्यता असलेल्या रिक्त पदांच्या 10% अनुकंपा रिक्तीने भरण्यात यावी असा शासन निर्णय 28/10/2005 व 3/5/2017 रोजी निर्गमित झाला असून या संबंधी आपणास योग्य ती माहिती या शासन निर्णयामार्फत देण्यात आली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.